मित्रांनो शुभ सकाळ. तर आता आपण चाललेलो आहोत मंदिरांमध्ये. जी काही गावातली मंदिर आहेत त्या सगळ्यांना भेट द्यायची आहे आणि देवीची ओटी भरायची आहे पावना आईची. लिंगेश्वराचं मंदिर आहे तिथे देखील जायचं आहे. तर रस्ता जरा खराब आहे त्यामुळे जरा मला खाली बघावं लागतं. पाऊस, जोरदार पाऊस चालू आहे. आता जरा थोडासा कमी झाला आहे म्हणून आम्ही पटकन म्हटलं जाऊन येऊया, कारण बरीचशी मंदिर आहेत. तर शिवडाव हे मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे, तर आम्ही जरा जाऊन येतो. तर दाखवतो तुम्हाला मी मंदिरं कशी कशी आहेत, कुठल्या कुठल्या देवांची मंदिरं आहेत. शक्यतो शिवलिंगच आहेत सगळीकडे, पण पावनाईचं मंदिर खूप छान आहे, गांगोचं मंदिर आहे. तर
छत्री बंद कर. तिने छत्री
दाखवूया तुम्हाला. आता या मंदिरांमध्ये जाताना आहे ना सीनरी पण बघा एक नंबर आहे. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवायचा प्रयत्न करतो, झकास एकदम.
मला भिजवलं सगळं.
ही बघा आई चालली आहे पुढे आणि बाबा माझ्याबरोबर आहेत मागे. तर बाबा पटकन पुढे निघून जातील आता, गावात आलेत ना. तर तुम्हाला मला दाखवायचं आहे
आधी बघा
सीन सीनरी. ढगाळ वातावरण आहे, ऊन पडलं आहे आणि बघा सगळीकडे भात शेती झालेली आहे. हे पावनाईचं मंदिर आहे जे आपण नंतर येणार आहोत. सगळ्यात शेवटला पावनाईच्या मंदिरात येणार. ही अशी छोटी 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 ना मंदिर आहेत बरीचशी शिवडावमध्ये. हे बघा सीन बघा, मस्त एकदम. ते आता आई बाबा पुढे चाललेत.
हे ते हे ते मंदिर अमित म्हणाला ना, म्हणाला ना, ते समोरचं आणि हे आमोरासमोर आहे ते.
हो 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 हे बघा हे स्मारक आहे ॲक्च्युली. कुठून दाखवायचं, थांबा तिकडे आहे एक मिनिट, कारण आहे ना इकडे सगळी झाडी वगैरे असते ना, त्यामुळे जरा कठीण होऊन जातं. कुठे पाय ठेवायचा कुठे काय ठेवायचं बघावं लागतं. तर शिवडावामधली त्रेसष्ट लोकं ही एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे एकोणीस ह्या युद्धामध्ये सहभागी झाले होते ब्रिटिशांकडनं आणि त्यातल्या तीन जण त्यातली तीन जणं ही शहीद झाली होती. तर त्यांच्या स्मरणार्थ हे स्मारक उभारलेलं आहे शिवडावमध्ये. हे बघा हे पण एक मंदिरच आहे. तशी बरीच मंदिरं आहेत, खूप छान सीनरी आहे. हे बघा हे आहे गांगेश्वराचं मंदिर, ज्याला गांगोचं मंदिर म्हणतात. तर इकडे पण आपण यायचं आहे. पहिलं आपल्याला लिंगेश्वराच्या मंदिरात जायचं आहे, तेव्हा आल्यानंतर हे पण दाखवतो.
रस्ता शोधतायत, रस्ता खय गेलो, रस्तो खय गेलो. मला जास्त मालवणी येत नाही. अहो हा रस्ता बघा, गावातल्या लोकांना सांगावं लागतं, गावात वाढलेल्या लोकांना. हे आपलं गांगेश्वराचं मंदिर आणि हा सगळा आजूबाजूचा परिसर आहे की नाही सुंदर. आता आपल्याला तिथे जायचं आहे, आपल्याला जायचं आहे तिथे. तिथून पुढे गेल्यानंतर लिंगेश्वराचं मंदिर आहे. अरे बापरे, आई बाबा पुढे गेले. चला, तशी शेती आहे इकडे पूर्ण, पण येण्या जाण्यासाठी असा हा रस्ता पण बनवलेला आहे. चिऱ्यांच्या दगडांनी सगळा रस्ता व्यवस्थित बांधलेला आहे. म्हणजे बांध आपण ज्याला म्हणतो तो हा बांध आहे, त्यामुळे असं चालायला वगैरे काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, ही आहे अंगणवाडी. अंगणवाडी केंद्र, केंद्र क्रमांक एकशे अकरा, तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg. आईने दाखवलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवडाव. कारण मी इकडे वाढलेलो नसल्यामुळे मला जास्त काही माहिती नाही आहे. आता रेग्युलरली यायला लागलो आहे, त्याच्यामुळे आता हळूहळू माहिती होते. आता त्याच्यामुळे आई कसं झालेलं, आई जरा थोडे दिवस इकडे होती, तर त्याच्यामुळे आई मग आईला बऱ्यापैकी आता माहिती आहे, ॲटलिस्ट प्लेसेस तरी माहिती आहेत, स्थळं माहिती आहेत, कुठे जायचं आहे, कसं जायचं आहे. तसं आता मला पण माहिती झालं आहे, पण आता हे जिल्हा परिषद शाळा वगैरे मला तेवढी आयडिया नव्हती. आईने दाखवली मला खूण करून. हम्म, हम्म. आता हे लिंगेश्वराचं मंदिर. हा बघा, हा पार आहे, पिंपळाचा पार, आणि हे आहे लिंगेश्वराचं मंदिर, जिथे आपल्याला पहिल्यांदा जायचं आहे आणि नारळ वगैरे ठेवायचं आहे. हे लिंगेश्वराचं मंदिर आहे, छानसं छोटंसं. त्याच्या पुढे तुळशी वृंदावन आणि ह्या फार जुन्या मूर्त्या आहेत इकडे, ज्या खंडित झाल्या असतील कदाचित, छोटी छोटी मंदिरं, तर त्या इकडे ठेवलेल्या आहेत.
हा जो पार तुम्हाला दिसतोय हा लिंगेश्वर मंदिराच्या बरोबर समोर आहे. ह्याच्यामध्ये एक वैशिष्ट्य आहे जे तुम्ही आत्तापर्यंत कुठेच बघितलेलं नसेल, ते म्हणजे वड, पिंपळ आणि औदुंबर ही तीनही झाडं एकत्रितरित्या एवढी वाढलेली आहेत. मी तरी अजूनपर्यंत कुठेच बघितलेली नाही आहेत. आणि एवढं मोठं झाड झालेलं आहे म्हणजे त्याचा तुम्ही पसारा बघू शकता, बाप रे. आणि त्याच्या खाली हनुमानाचं एक छोटंसं मंदिर आहे, म्हणजे एक छोटीशी मूर्ती ठेवलेली आहे हनुमानाची. चला आता लिंगेश्वराचं मंदिर झालंय, आता आपण श्री गांगेश्वराच्या मंदिरात जायचंय आणि तिथून मग छोटी छोटी मंदिरं आहेत ती सगळी मंदिरं करत करत जायचं. माझ्या आईकडे बघताय सगळे लाल लाल केस करून आले, ते केस पांढरे झालेले आणि तिला ती काळ्या मेहंदीची तिला ती ॲलर्जी आहे, तर तिने ते हिरवी मेहंदी लावली, सगळे केस लाल लाल झालेत.
ए त्याच्यावर
आता हे पण आहे ना, इकडे पण शंकराचंच मंदिर आहे हे छोटंसं. अशा बऱ्याच साऱ्या तुम्हाला ना पिंडी दिसतील शंकराच्या शिवडावामध्ये. म्हणजे शिवडाव हे आपण म्हणतो ना, नावातच आहे शिवडाव. शिवडावचा सुंदर परिसर, सगळी भात शेती लावलेली आहे. ते मगाशी मी तुम्हाला दाखवलं गांगेश्वराचं मंदिर आहे, तिकडेच आता आपल्याला जायचं आहे. आई बाबा पुढे चाललेत, चला आपण पण निघूया. हे आलेलं आहे गांगेश्वर मंदिर. आता हे पण बघा किती सुरेख आहे, छानपैकी असं हे गेट आहे इकडे छानसं, आणि हे मंदिर आहे. हे आहे श्री गांगेश्वराचं मंदिर.
कधी झालं?
ते Kokan आतल्या मंदिरातली खासियत ही असते की यांचं मंदिरं खूप कलरफुल असतात, खूप छान कलर दिलेले असतात, जे आजूबाजूच्या निसर्गाला पूरक असतात आणि खूप छान वाटतं. नकाशी वगैरे बघ किती मस्त काढलेली आहे. आता थोडंसं जरा आहे म्हणजे थोडंसं खराब झालं आहे मंदिर, पण छान आहे बाकीचं सगळं.
हे बघा, हे आहे वळणेश्वराचं मंदिर, पण जुनं मंदिर आहे फारच. बघा, सगळे देव आहेत, नंदी, दोन नंदी आहेत आणि शंकराची पिंडी. वळणेश्वराचं मंदिर आहे, त्याच्या एक्झॅक्टली समोर हे परत शिवलिंग आहे. आई बाबा थांबलेत माझी वाट बघत. इथे पण एक शिवलिंग आहे, आपण त्याचं पण दर्शन घेऊया. आहे शिवडाव म्हणजे बरीच लिंगाची मंदिर आहेत. आता आपण चाललोय पावनाईच्या मंदिरामध्ये, जी ग्रामदेवता आहे. मित्रांनो, आता हे जे तुम्ही पूर्ण मंदिरं बघतायत आणि आता मी पावनाईच्या मंदिराच्या इकडे आलोय, हे पावनाईचं मंदिर आहे. आणि ही जेवढी काही मंदिरं बघतायत ना, जसं लिंगापासून, लिंगाच्या मंदिरापासून ते पावनाईच्या मंदिरापर्यंत, हे सगळी एका लाईनीत मंदिर आहेत. जर तुम्ही दुसऱ्या गावात कुठे गेलात तर तुम्हाला हे फार रेअरली बघायला मिळेल की एका लाईनीमध्ये सगळी मंदिर आहेत. एक कुठलं लिंगाचं मंदिर असेल दुसऱ्या कोपऱ्यात, गा ग्रामदेवतेचं मंदिर असेल दुसऱ्या कोपऱ्यात, म्हणजे तुम्हाला एक कोपरा पकडायचा आहे दुसऱ्या कोपऱ्याला जायचं आहे असं. पण शिवडाव हे असं गाव आहे की तुम्ही लिंगाच्या मंदिरापासून पावनाईच्या मंदिरापर्यंत सुरुवात केलीत की सगळी मंदिरं तुम्हाला लाईनीत मिळणार. हे तुम्हाला सहसा कुठे बघायला मिळणार नाही शिवडावशिवाय. हे पावनाईचं मंदिर आहे बाहेरून, कसं मस्त छान एकदम आहे.
ते नाही तिथे आले दहा वेळेला फाटते आपली वाचून वाचून.
हे आहे पावनाईचं मंदिर.
बघवत पण नाही.
हा, तुला एक सांगतो, माझ्यावरती पडलेली केस म्हणून.
पुस्तकं बघवत नाही.
हे बघ, आम्ही एक आमच्याकडे एक जमीन आहे, ती आम्ही तसं आपण बोलतो ना तसं हा तो एक मांडत नाही.
ही आमची ग्रामदेवता. गणेश चतुर्थीच्या निमित्ताने पूर्ण सजवलेलं आहे, खूप छान. आता या पावनाईच्या बरोबर समोर आता इकडे एक तुळशी वृंदावन पण आहे, पण दाखवायची गोष्ट अशी की इथे एक सतीशिळा आहे.
तर ही आहे सतीशिळा. आता पाऊस आलाय, तर हे आमचं मूळ घर आहे. जो मूळ निवासी जे मूळ निवासी या गावामध्ये आले आमच्या वाडीमध्ये, म्हणजे आमचे पूर्वज, तर त्यांचं हे घर. तर इथेही गणपती असतो, मी तुम्हाला दाखवतो गणपती. हे आमचं मूळ घर आणि ह्या मूळ घरातलं हा गणपती. चला, आता सगळ्या देवांचे दर्शन छान झालेलं आहे आणि ओटी वगैरे जी काही भरायची होती ती भरलेली आहे. पावनाईला लिंगेश्वराच्या मंदिरात पण जाऊन आलो आहे, गांगेश्वराच्या मंदिरात पण जाऊन आलो आहे आणि खूपच छान दर्शन झालं. तुम्हाला पण मी दाखवलं शिवडाव. शिवडाव आणि इतरही कोकणातली कुठलीही गावं असू देत, ती अशीच असतात, हिरवीगार, खूप छान. आणि भात शेती आता लावलेली असते, त्यामुळे खूपच प्रसन्न. हा हा वा वा. चला मग आता आम्ही घरी घराकडे चाललो आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मी असेच छान छान व्हिडिओ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन. आणि आता तर मी कोकणात आलो आहे, त्यामुळे असं समजा की हे कोकणची सिरीज चालू आहे असं समजा. तर जेवढे पण मला व्हिडिओ टाकता येतील तेवढे मी टाकायचा नक्कीच प्रयत्न करीन. प्रॉब्लेम एकच आहे इथे की नेटवर्कचा खूप इश्यू आहे, तर त्याच्यामुळे ना मला वेळेवरती अपलोड नाही करायला मिळत आहेत, त्यामुळे जरा थोडासा प्रॉब्लेम आहे. कारण कोकणात झाडी भरपूर असते, त्यामुळे नेटवर्कचा हा असा इश्यू असतोच असतो. तर बघूया, काही हरकत नाही. एक दिवस लेट आला तर तुम्ही पण ॲडजस्ट कराल. तुम्हाला माहिती आहे कोकणातला माणूस आहे, नेटवर्कचा इश्यू आहे, बरोबर आहे की नाही? चला तर हा व्हिडिओ आपण इथेच संपवूया.